मला एक कमेंट आली होती की वर्क केलेला ब्लाऊज आतल्या साईडनं कसा दिसतो ते दाखवा. तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी ते दाखवणार आहे. आपल्या प्रत्येक कमेंटवरती व्हिडिओ बनला जातो, त्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट करत जा आणि पूर्ण डिटेल्समध्ये सांगते. तर हे ब्लाऊजचा वर्कचा व्हिडिओ आपला बॅकचा आणि फ्रंटचा दोन्हीचा पण झालेला आहे. आणि स्लीव्ज कशी बनवायची, ही स्लीव्जच्या बुट्ट्या आहेत ना, तर त्या आपण साध्या सुईनं दिलेल्या आहेत, बिना रिंगला कापड लावता, तर त्या कशा द्यायच्या ह्या पण सांगितलेल्या आहेत. तर मी तुम्हाला आता आतून दाखवते आणि त्याच्यानंतर मी हे पण दाखवते आज की तुम्ही ज्यावेळेस वर्क करता त्यावेळेस आतला धागा वगैरे तुटला वगैरे तर काय करायचं, त्यावेळेस काय काळजी घ्यायची असते, मी काय करते, तर ते पण मी आज तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, हे असं दिसतंय आतल्या साईडनं. तर इथं जे आहे ना, तर ते काही वर्क गोल्डन थ्रेडने केले आणि त्याच्या शेजारचं वर्क हे मॅचिंग थ्रेडने केलेलं आहे ब्लाऊजच्या. तर तुम्हाला खूप जणींना क्वेश्चन्स असतात की ताई ब्लाऊजच्या वर्कला किंवा शुगर बीट्स वापरतो त्यावेळेस थ्रेड कोणता यूज करायचा. तर इथं गोल्डन थ्रेड घ्यायचा, मशीनचा थ्रेड असतो आपण ज्याला ब्लाऊज शिवतो तर तोच घ्यायचा आहे. तर गोल्डन घ्यायचा एक तर किंवा ब्लाऊजला मॅचिंग घ्यायचं. ज्यावेळेस आपण गोल्डन घेतो त्यावेळेस इथं मण्यांमध्ये कुठे जरी दिसला तरी पण आपला थ्रेड कळून येत नाही. इथं बघू शकता असं थोडा थोडा गॅप जर राहिला कधी गोल्डन तो मॅचिंग होऊन जातो, किंवा मग ब्लाऊजच्या कलरचा थ्रेड घ्यायचा. तर इथं बघू शकतो आपण गोल्डन थ्रेड घेतलेला आहे आणि इथं ब्लाऊजच्या कलरचा थ्रेड आहे. तर इथं कलरचा थ्रेड म्हणजे तो माझा गोल्डन संपला होता म्हणून मी मॅचिंग यूज केला, असं काही नाही आहे. तुम्ही एक तर गोल्डन घ्यायचा किंवा मग ब्लाऊजचा मॅचिंग कलर घ्यायचा, दुसरा घ्यायचा नाही आहे. विदाऊट कलर घेतला तो मग वर्कमध्ये उठून दिसतो. तर इथं बघू शकता हा मी मॅचिंग थ्रेड ह्या मॅचिंग थ्रेडने ह्या साईडच्या बुट्टे केलेले आहेत. तर ज्यावेळेस तुम्ही गाठ वगैरे मारता, तुम्ही जर नवीन वर्क शिकत असाल ना तर तुम्ही शक्यतो मॅचिंग थ्रेड वापरा गोल्डनपेक्षा, कारण की ज्यावेळेस तुम्ही असं मधी गाठ वगैरे मारता ना त्यावेळेस थोडंफार असं वरती राहतं आणि मग ते वरती राहिलेलं गोल्डन थ्रेडचं दिसतं. त्यासाठी तुम्ही मॅचिंग जर थ्रेड वापरला तर ते असं हा मॅचिंग थ्रेड म्हणजे जो कलरचा तुमचा ब्लाऊजचा पीस आहे त्या कलरचा मशीनचा थ्रेड यूज करायचा, जेणेकरून तुमचं वर्क करताना जर कुठं राहिलं तरी पण अजिबात ते दिसत नाही. अन्यथा मग गोल्डन थ्रेड यूज करू शकता, पण नवीन जर शिकत असाल तर शक्यतो ब्लाऊजचा मॅचिंग कलरचा थ्रेड यूज करायचा. तर हे बघू शकता आता हे या प्रकारे झालं आहे. आणि इथं बघा मी हे या पीसचा मॅचिंग कलर होता, म्हणजे एवढा परफेक्टली मॅचिंग होता पण थोडा हिरवा होता हा दोरा आणि ब्लाऊजचा कलर थोडासा वेगळा आहे, तर त्यानं वर्क केलेला आहे. तर इथं बघू शकता कुठेही तुम्हाला काहीही दिसणार नाही. आता माझी फिनिशिंग ही थोडीशी म्हणजे चांगली आहे असं म्हणते मी, जास्त पण काही सांगत नाही तुम्हाला, कारण की मी पण तुमच्यातलीच एक आहे त्यामुळं. पण तुम्ही जर नवीन शिकत असाल ना तर तुम्ही शक्यतो मॅचिंग थ्रेड यूज करा, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस इथं गाठ वगैरे मारता त्यावेळेस जरी थोडाफार थ्रेड दिसला, गोल्डन कलर लगेच उठून दिसतो, तसं मग हा थ्रेड उठून दिसत नाही. मॅचिंग जर कलरचा थ्रेड असेल तर तो ब्लाऊजमध्ये मिक्स होऊन जातो. तर इथं बघा हे वर्क जे आहे तर ते मी मॅचिंग थ्रेडने केले आणि काहीच फरक दिसत नाही तुम्हाला. हे नाही, फक्त हे इथं दिसत नाही आणि हे दिसतंय. तर एका ताईची कमेंट होती की आतून दाखवा, तर हे बघू शकता हे असं दिसतंय आतून.
आणि आता याला ब्लाऊज जे आहे तर ते म्हणजे इथं मध्ये कुठं धागा वगैरे तुटला, आता हे बघू शकता तुम्ही. आता इथं आपण कधीतरी किंवा वर्कमध्ये इथं शोल्डर वगैरे अटॅच करताना इथं जर धागा तुटला किंवा मणी तुटले, कधी कधी इथला धागा तुटला तर ही पूर्णीच लाईन निघून यायची शक्यता असते. तर त्यामुळे त्यावेळेस काय करायचं आहे, तर त्यावेळेस काय करायचं, आपला धागा वगैरे तुटला तरी पण हे आपलं लाईन्स निघल्या नाही पाहिजे, यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्ही जरी आतला धागा तिथला कट केला, कापून टाकला किंवा इथला मणी निघला तरी पण आतला धागा बाहेर निघू नाही, तर त्यासाठी काय करायचं, तर हे बघू शकता आपण उलट्या साईडनं ब्लाऊज पीस इथं आतरून घेतलेला आहे. त्यानंतर हा फॅब्रिक ग्लू घेतला आहे मी. तुम्ही शक्यतो हाच यूज करायचा आहे, दुसरा यूज करायचा नाही, कारण की तो B700 तो थोडासा जास्तच हे राहतो, म्हणजे जास्त चिकट राहतो, पटकन हे होतं. तर त्यासाठी मी हाच यूज करते शक्यतो तरी आतून ज्यावेळेस असं मला हे करायचं असतं. आणि इथं बघू शकता तुम्ही इथं ज्यावेळेस लावता ना त्यावेळेस आता ही आपली डिझाईन जी आहे तर ती आत बाहेरच्या साईडनं अशी भरगच्च आहे, हे बघू शकता. तुमची जर अशी तुरळक तुरळक असेल ना तर तुम्ही बरोबर ते पॉईंटच फक्त हे करायचे. आता इथं माझी बऱ्यापैकी अशी हे आहे, तर इथं काय करायचं, हे असं लावून घ्यायचं, त्यानंतर असं हातानं पसरून द्यायचं. म्हणजे जास्त पण लावायचं नाही आहे आणि खूप कमी पण लावायचं नाही आहे. फक्त हे जे धागे आहेत ना हे व्यवस्थित चिकटले गेले पाहिजे ब्लाऊजला, म्हणजे कुठला इकडला जरी धागा तुटला तर तेवढाच मणी निघून गेला पाहिजे, बाकीचं वर्क आहे तसंच राहिलं पाहिजे आपलं यासाठी. आणि तुम्ही जर हा फॅब्रिक ग्लू कुठं पण असा ब्लाऊजला जास्त जास्त लावून दिला, इकडं साईडला लागू द्यायचा नाही आहे. जर हा फॅब्रिक ग्लू साईडला लागला तर त्याचा पॅच लगेच बाहेरच्या साईडनं दिसतो. म्हणजे इकून जर तुमचा आतल्या बाजूने जर फॅब्रिक ग्लू जर लागला तर त्याचा डाग हा बाहेरच्या साईडनं लगेच दिसतो आणि तो डाग निघत नाही. त्यासाठी काय करायचंय, फक्त जिथं वर्क आहे ना तिथंच तुम्हाला हे लावून घ्यायचंय. फक्त आपल्याला काय करायचंय, तर आता इथं बघू शकता इथं थोडं थोडं राहिलेलं आहे, पण याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण की आपल्या इकडं काही काही ठिकाणी हा थ्रेड जो आहे तर तो असं करायचं फक्त, म्हणजे कुठं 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 हा थ्रेड जो आहे ना तर तो कापडाला चिकटला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस कुठं पण तुमचा धागा कट झाला तरी पण काहीच प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे आता इकून जरी समजा इथं धागा वगैरे कट झाला कुठं, ही लाईन निघणार नाही, कारण की जो आतला धागा असतो बाकीचा तर तो कापडाला चिकटलेला राहणार, म्हणजे एक प्रकारचं गाठ मारल्यासारखं होणार तिथं. त्यामुळे जिथला मणी निघलाय तो तिथंच कट होणार आणि धागा कट केला की बाकीची लाईन निघणार नाही. तर सेम आता या प्रकारे मी इथं पुढ समोरच्या गळ्याला पण लावून घेतेय.
तर हे असं समोरच्या गळ्याला पण मी इथं लावून दिलेलं आहे. आणि स्लीव्जला नाही लावणार मी, कारण की स्लीव्जला एकदम थोडंसं सिम्पल असं बुट्टी वर्क आहे, त्यामुळे त्याला काही गरज नाही आहे. फक्त बॅकला आणि फ्रंटलाच लावते, कारण की ज्यावेळेस स्लीव्जला पण असं वर्क असतं ना एकदम हेवी, त्यावेळेस मी स्लीव्जला पण लावते, पण स्लीव्जला एकदम सिम्पल वर्क आहे. आणि हे तुम्हाला असं ब्लाऊज लगेच हे असं लावल्यानंतर घडी वगैरे मारून ठेवायचं नाही आहे, याला थोडा वेळ असं सुकू द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ब्लाऊजची घडी मारायची. तोपर्यंत हे ब्लाऊज असं सुकू द्यायचं, किंवा मग तुम्ही असंच अंथरून वगैरे कुठंतरी ठेवू शकता 1-2 तासासाठी, म्हणजे हे पूर्ण जे आहे ना तर ते सुकलं गेलं पाहिजे. अशी घडी वगैरे मारली तर लगेच इकडं साईडला लागण्याचे चान्सेस असतात आणि परत ब्लाऊजला फॅब्रिक ग्लूचे डाग पडतात, त्यामुळं असं करायचं नाही, ब्लाऊज खराब होतो. हे जसं आपण असं ठेवलं आहे ना तर हे असंच ठेवू शकता तुम्ही 1-2 तास सुकण्यासाठी आणि त्यानंतर तुम्हाला ब्लाऊज जो आहे तर तो कटिंग करायचा आहे. तर मी असंच करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यानंतर मग तुमचा कुठेही धागा वगैरे निघाला तरी पण काहीच प्रॉब्लेम येत नाही, कुठेही तुटत नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.